नमस्कार, महासागर पोहोचलं थेट मुंबईवरून सिन्नरमध्ये. सिन्नरमध्ये बघायला गेलं तर या ठिकाणी चौरंगी लढत आहे आणि ही लढत होत असताना महायुती आणि महाविकास आघाडी पूर्णपणे वेगवेगळे लढत आहेत. सगळे उमेदवार स्वबळावरती लढत आहेत. या ठिकाणी बघायला गेलं तर एक निवडणुकीचं वेगळंच चित्र या ठिकाणी नेहमी असतं. व्यक्ती निशा या ठिकाणी मतं दिल्या जातात आणि त्यासोबत आपण पाहतोय की आजचा राष्ट्रवादी जो गट आहे हे देखील या ठिकाणी स्वातंत्र्य लढतोय. आपल्यासोबत आहेत माणिकराव कोकाटे यांच्या कन्या सीमंतिनी कोकाटेजी. मॅडम, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही जी निवडणूक रंगतदार आहे, पण या निवडणुकीमध्ये तुमचे मुद्दे काय असतील?
आमचे सुरुवातीपासून मुद्दे विकास आहे आणि शेवटपर्यंत मुद्दा हा विकासच राहणार आहे. त्या व्यतिरिक्त दुसरा कोणताच मुद्दा नाही.
विकास मुद्दा आहे, पण महायुती पूर्णपणे वेगळी लढते आहे, म्हणजे शिंदे गट वेगळा लढतोय, तुमचा लढतोय आणि भाजपा पण लढते. मग काय वाटतं तुम्हाला की या ठिकाणी मतं डिवाइड होतील जे?
सिन्नर शहराचा इतिहास राहिलेला आहे. इथे पक्षाच्या व्यतिरिक्त जाऊन सुद्धा वैयक्तिक मतं फार मोठ्या प्रमाणात प्रत्येकाचे आहे आणि त्याच्यामुळे कोणी किती पक्ष वेगळे लढले तर प्रत्येकाचा एक वेगळा वोट बँक आहे. आणि शेवटी स्थानिक स्वराज्य निवडणूक म्हटल्यावर जे जे उमेदवार असतात, उमेदवारांचा सुद्धा एक वैयक्तिक वोट बँक असतो, त्याच्यामुळे त्याचा काही फरक नाही पडत.
उमेदवारांची वैयक्तिक वोट बँक आहे, पण या ठिकाणी विकास कामं म्हणताय तुम्ही, पण कुठली विकास कामं तुमचे ध्येय धोरण आहेत की कुठली विकास कामं नक्की प्राधान्यावरती करणार?
शहरामधले प्रामुख्याने खरं तर ऑलरेडी सुरू झालेले आहे कॉन्क्रीट रस्ते, त्याचबरोबर भूमिगत गटारी, ज्या पेठेतल्या आणि शहरातल्या मुख्य जागा आहे जिथे केबल्सचा प्रॉब्लेम आहे तिथे अंडरग्राऊंड MSCBच्या केबल्स, ओपन स्पेस डेव्हलपमेंट ज्याच्यामध्ये आपण मुलांसाठी खेळायच्या सुविधा, वृद्धांसाठी बसायच्या सुविधा, वॉकिंग स्पेस, असं हे प्रामुख्याने आम्ही एक टार्गेट ठेवलेलं आहे. आणि येत्या काळात शहरातल्या गरजा वाढतच राहणार आहे आणि जसं जसं गरजा वाढतील त्या त्या दृष्टिकोनाने आम्ही आमचा हेतू वाढवत राहू.
अगदी आपण पाहतो की या ठिकाणी प्रत्येक उमेदवार जो आहे आपल्या पक्षाचे प्रत्येक वरिष्ठ नेतेही या प्रचाराला या ठिकाणी उतरले आहेत. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. काय सांगाल, खरं तर या ठिकाणी आज तुमच्यासाठी प्रचारासाठी ताई देखील उतरले आहेत आणि तुमचे मुद्दे काय असतील जेव्हा तुम्ही नगराध्यक्ष पदावरती जाल?
मी 2011 ते 16मध्ये नगराध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि त्या काळामध्ये मी भरपूर प्रमाणात काम केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आजही दिदीने जे सांगितलं त्याच पद्धतीने आमच्या डोक्यात फक्त विकास आहे. शहराची किंवा उपनगरांची डेव्हलपमेंट हेच ध्येय आमचं.
अगदी आपण पाहतो की या ठिकाणी खरं तर जी निवडणूक आहे ही रंगतदार होत असताना या ठिकाणी बघायला गेलं तर नगराध्यक्ष पदाची माळ नक्की कुणाच्या गळ्यात पडतं हे पाहणं गरजेचं आहे. महासागर न्यूजसाठी दत्तात्रय कुलकर्णी सह स्वप्नील दुधारे, मुंबई.